माझी ही तळमळणारी त्या आळंदीच्या महाद्वारी, हाक माझी ही तळमळणारी, माऊली नामाची मुखी ललकारी, माऊली नामाची मुखी ललकारी, गात बसले रे मी एकली, गात बसले रे मी एकली, माऊली भेटीची ओढ लागली, माऊली भेटीची ओढ लागली, माऊली भेटीची ओढ लागली. बोले अंतर मन हे माझे, घ्यावे दर्शन भगवंताचे, बोले अंतर मन हे माझे, घ्यावे दर्शन भगवंताचे, डोळे लागावे या जीवनाचे, डोळे लागावे या जीवनाचे, दुःख भोगायाची सारी भोगली, दुःख भोगायाची सारी भोगली, विठ्ठल भेटीची ओढ लागली, विठ्ठल भेटीची ओढ लागली, विठ्ठल भेटीची ओढ लागली, या आंधळीची दृष्टी जागली, या आंधळीची दृष्टी जागली, पांडुरंगाची मूर्ती पाहिली, पांडुरंगाची मूर्ती पाहिली, पांडुरंगाची मूर्ती पाहिली.
दुःख हरपले देवाची द्वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. भोळ्या भाविकांची वाट ही सुखाची, आस एक मुनी भेट होईल संतांची. भोळ्या भाविकांची वाट ही सुखाची, आस एक मुनी भेट होईल संतांची. विनवितो श्याम माथा चरणावरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. धन्य ही पंढरी आषाढीची वारी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी, भगवा झेंडा घेऊनी नाचती वारकरी. पहिला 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 माऊलीचा सोहळा, पालखी निघाली पंढरीला, हो भेटू विठोबाला. पालखी निघाली पंढरीला, हो भेटू विठोबाला.
श्रीमती मोगल मॅडम. मोगल मॅडमला मी विनंती करते की त्यांनी आपले
विद्यार्थी मैत्रिणींनो, तुम्ही दरवर्षी आषाढी एकादशीचा सोहळा टीव्हीवर तरी बघत असाल, हो की नाही? पाहतात की नाही? हा, बरोबर सुरू करा. खरं तर ज्येष्ठातच ज्ञानेश्वर माऊलींची तुकाराम महाराजांच्या पालख्या घेऊन सर्व वारकरी पंढरपुराच्या दिशेने निघाल्या होत्या. टाळ मृदुंग याच्या गजरामध्ये तसेच आपल्या नाशिकहून वाटे संत निवृत्तीनाथ महाराज यांचीही पालखी निघाली. आणि या सर्व पालख्या तुम्हाला माहिती आहे, ज्ञानेश्वर महाराजांचे सर्व भावंडांची नावही सांगता. सर्वात मोठे कोण? निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, श्रद्धा, हरिपाठाला जातेस ना, अजून सोपान आणि मुक्ता. या सर्वांच्या पालख्या, या सर्व बंधू भेट आणि बहिणींची भेट तिथे त्यांची होत असते. आणि हे सर्व आनंदाने भगवान विष्णू कटीवर हात
साजरी झाली. याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक पंढरपूर येथे गेले. बघितले का तुम्ही? वारीला गेले गेले बघा. वारीला जात असताना नामघोष करत ते जात होते. तुम्ही सुद्धा एकदा नामघोष द्यायचा आहे. आपण नामघोष दिल्यानंतर आपलं मन प्रसन्न होत असतं. आपल्या जीवनामध्ये सुख संपदा लाभत असते, आनंद लाभत असतो. माझ्या मागे म्हणायचंय, पहिल्यांदा तुम्हाला म्हणून दाखवतो. ओके? हा, टाळी वाजवून म्हणायचंय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. म्हणा स्टार्ट. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. मोठ्याने. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. तिथपर्यंत आवाज ऐकू गेला पाहिजे.
अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आणि अतिथींचा सत्कार करणं हे आपलं आद्य कर्तव्य. आज ज्यांच्याकडे हा कार्यक्रम होता, छान तयारी ज्यांनी करून घेतली कार्यक्रमाची, अशा श्रीमती मोगल मॅडम आणि सर्व सहावी च्या विद्यार्थिनी ज्यांनी अतिशय सुंदर तयारी केलेली आहे आणि सौ चव्हाण मॅडम या चार अतिथींचा आपण सत्कार करणार आहोत. तुम्ही छान टाळ्या वाजवायच्या आहे. आनंद होतोय तुम्हाला? आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेतील ज्येष्ठ शिक्षक आणि आमचे गुरुबंधू सन्माननीय देवरे सर यांचाही सत्कार मॅडमनी करावा. धन्यवाद मॅडम. यानंतर भजन.
माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. नामदेव हा कीर्तन करिता नामी रंगला. टाळ मृदुंगाचा आवाज घुमू लागला. नामदेव हा कीर्तन करिता नामी रंगला. टाळ मृदुंगाचा आवाज घुमू लागला. हो नामदेवाच्या कीर्तनात नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला. माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला. माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. प्रेमाची ती हाक ऐकुनी विठ्ठल पावला. टाळ वीणा घेऊन हाती कीर्तनास आला. प्रेमाची ती हाक ऐकुनी विठ्ठल पावला. टाळ वीणा घेऊन हाती कीर्तनास आला. ओ नामदेवाच्या पाठीमागे उभा राहिला. नाचू लागला, नाचू लागला. माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला, माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. विठ्ठल विठ्ठल नाम घोषे मंडप दुमदुमला, देव भान विसरून विठ्ठल डोलू लागला. विठ्ठल विठ्ठल नाम घोषे मंडप दुमदुमला, देव भान विसरून विठ्ठल डोलू लागला. नृत्य गायन करता करता पितांबर चढला, नाचू लागला, नाचू लागला, माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला, माझा पंढरीचा पांडुरंग नाचू लागला. सावर सावर देवा ऐसा कभी मारिला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला रे हरी विठ्ठल, चल ग सखे चल ग सखे पंढरीला रे हरी विठ्ठल. विठ्ठलाचे सुंदर विठ्ठल विठ्ठल, आहे उभा विटेवर विठ्ठल विठ्ठल, ठेवून कटकटेवर विठ्ठल विठ्ठल, पाहू त्याचे रूप विठ्ठला तुझे मला वेड हे लागले, वेड हे लागले. पंढरीच्या नाथा तुझ्या नामाचे ध्यान हे लागले, ध्यान हे लागले. संसारी हे आता, संसारी हे आता, कष्ट जरी आता, देवा तुझे नाव घेतो. संसारी हे आता, कष्ट जरी आता, देवा तुझे नाव घेतो. भेटाया तुझ आतुर होतो, दर्शन घेण्यास धावून येतो. तुझ्या मायेपोटी आम्हाला रे जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली. नाम विठ्ठल विठ्ठल नाम विठ्ठल विठ्ठल घेऊ. रामाची महती कधीची, ती कथा मुखाने गाऊ, ती कथा मुखाने गाऊ. नाम विठ्ठल विठ्ठल घेऊ, नाम विठ्ठल विठ्ठल घेऊ. रस्त्यावरती साधी, ती चोखोबाची समाधी. आदराने सुमने वाहू, आदराने सुमने वाहू. नाम विठ्ठल विठ्ठल घेऊ, नाम विठ्ठल विठ्ठल घेऊ. कान्होपाजेच्या गुरुस्थानी. हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. झुमझुमली पंढरी, झुमझुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा केवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. हरी प्रगटला तो जगजेती, हो जगी प्रगटला तो जगजेती.
एकादशीनिमित्त कार्यक्रम घेतला मॅडमनी, सरांनी, त्यांचा पण मी आभार मानते. कारण का मुलींना आज एक एक गोष्टीचा संपूर्ण माहिती देत आहे आणि एकादशीना कार्यक्रम हा मुलींना पण माहिती आहे काय आहे भजन, कीर्तन आणि कोणाचा नंबर येणार हे मुलींचं सारखं लक्ष शिक्षकाकडं आणि स्पर्धकाकडं असतं. कारण मुलींना वाटतं माझाच नंबर आला यावं आणि माझाच आला पाहिजे, असं नाही. प्रत्येक मुलींनी भाग घ्यायलाच पाहिजे आणि विश्वासानं पुढं जायलाच पाहिजे. आपले शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करतात, मुलींना विविध कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यास सांगतात आणि ते मुलांकडून अभ्यास बाकी सगळं स्पर्धा करून घेतात. मला शिक्षकांचा खूप अभिमान वाटतो आणि मी त्यांचे कौतुकही करते. आपल्या मुलींना प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करतात आणि ह्या मुलींनी जे गणवेश घातलेला आहे त्यांनी पण सहभागी झाले असते ना, खूप छान वाटलं असतं. आणि स्पर्धामध्ये भाग घेतलाच पाहिजे मुलींनी. आणि शिक्षक आपल्याला एवढं हे करतंय तरीही मुलींनी मागं नाही राहायला पाहिजे, पुढे यायलाच पाहिजे एक पाऊल, हे मी सांगते. मला अभिमान वाटतोय. आणखी पुढल्या वर्षी आणखी मुलींनी तयारी करावं आणि सहभागी व्हावं, मी त्यांना एवढं सांगू शकते आणि आभार मानते.
सगळ्यांचं पाठांतर खूप छान आहे. म्हणजे वेशभूषा पण त्यांची खूप छान झालेली आहे. सगळ्या मुलींचे खूप छान भजन झाले. एवढ्या लहान वयात त्यांचे पाठांतर, एवढे भजन पाठ झाले, खूप छान वाटतंय असं बोलून. आता पुढे असे कार्यक्रम मॅडम वगैरे सगळ्या ऍक्टिव्हिटी घेतात, तर त्यांना मुलींनाही उत्साह येतो. प्रत्येक याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात ते. प्रत्येक वेळेस नवीन नवीन कार्यक्रम होतात त्यांचे. तर खूप छान वाटलं. बस एवढं सांगून माझे शब्द संपवते.
करण्यासाठी मला बोलवलं, आमंत्रित केलं. सगळ्या टीचर्सचे मी आभार मानते. आणि सगळ्या मुलींनी छान आणि खूप सुंदर असे अभंग गायले, गीत गायले आणि इथे छान म्हणून दाखवलं. न घाबरता, न असं घाबरता, म्हणजे खूपच छान केलं आणि सगळ्याच मुलींनी खूप छान केलं. म्हणजे कोणीही वाईट वाटून घेऊ नका की माझा नंबर आला नाही किंवा नाही. आम्हाला नंबर काढायला पण असं म्हणजे प्रॉब्लेम आला की कोणाचा नंबर काढायचा. तसं सगळ्या मुलींनी खूप छान म्हटलंय. तर मी प्रथम नंबर डिक्लेअर करते. पाचवी अ, नाचू लागला माझा पंढरी पांडुरंग नाचू लागला, यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, पाचवी अ. सहावी वर्गामधनं सहावी अ यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि सातव्या क्लासमधून सातवी अ यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. तो सर्वांना माझ्याकडून अभिनंदन आणि अशीच पुढे जात राहा. Thank you so much.